सर्वोदय कन्या विद्यालयातील विद्यार्थिनींची क्षेत्रभेट. नवीन शैक्षणिक धोरणात प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षणास महत्त्व देण्यात आले आहे. बंद वर्गखोल्यांमधील शिक्षण आणि घोकंपट्टी यावर अवलंबून न राहता विद्यार्थ्यांना परिसर ज्ञान व निरीक्षणातून विविध घटकांची ओळख व्हावी, हा दृष्टिकोन समोर ठेवून विद्या प्रसारक संस्था द्वारा संचालित सर्वोदय कन्या विद्यालय, सिंदेवाही येथील शिक्षकांनी वर्ग 5 ते 8वीच्या विद्यार्थिनींसाठी क्षेत्रभेटीचे नियोजन केले. या क्षेत्रभेटीत त्यांनी सिंदेवाही येथील शासकीय मान्यता प्राप्त अहिल्याबाई होळकर रोपवाटिका तसेच नील नर्सरीला भेट दिली. नर्सरीचे संचालक निशांत भरडकर यांनी विद्यार्थिनींना विविध प्रकारच्या वनौषधी झाडांची ओळख व त्यांचे औषधी गुणधर्म, फळबाग, फुलबाग यांचे वैशिष्ट्ये सांगून त्यांचे महत्त्व विशद केले. सोबतच भाजीपाला वर्गीय रोपे तयार करण्याची प्रात्यक्षिक करून दाखवले. शेवटी वृक्ष लागवड व संवर्धन करणे काळाची गरज यांवर विचार मंथन करण्यात आले. क्षेत्रभेट यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापिका संगीता यादव, पर्यवेक्षक विलास धुळेवार, कृष्णा ठिकरे, मनोहर आत्राम, संजय जोनमवार, संदीप भरडकर, मंजुषा कुर्रेवार, स्मिता वाघमारे, सर्व शिक्षक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले. सदर क्षेत्रभेटीसाठी संस्थेचे अध्यक्ष योगेंद्रजी जयस्वाल व सचिव अरविंदजी जयस्वाल यांनी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी अमान कुरेशी, News 24 aapki awaz.